महसूल मंत्री तथा पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने प्रवरा सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सवाअंतर्गत प्रवरा अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये क्रीडा महोत्सव अंतर्गत खो-खो स्पर्धेचा उद्घाटन समारंभ डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी संस्थेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवानंद हिरेमठ, प्राचार्य डॉक्टर संजय गुल्हाने, डॉक्टर VR Rathi, Arjun Aher, क्रीडा संचालक डॉक्टर प्रमोद विखे आदीसह प्राध्यापक, स्पर्धक हे मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सुजयदादा विखे पाटील यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यानंतर डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी विद्यार्थ्यांसमवेत खेळाचाही आनंद लुटला. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.